या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांची, जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांची कार्यशाळा या ठिकाणी होते आहे. या कार्यशाळेसाठी उपस्थित असलेले आजच्या आपले अध्यक्ष आदरणीय अविनाश भाऊ मंत्री, ज्येष्ठ पत्रकार, त्याचबरोबर कार्यशाळा ज्यांनी आपले आयोजन केले असे आपले नोडल अधिकारी कराड साहेब, त्याचबरोबर ज्यांनी या कार्यशाळेसाठी आपल्याला खूप अशी म्हणजे खूप असं आपल्याला सर्वांना या ठिकाणी उद्बोधन, त्याचबरोबर सर्व नवनीत पब्लिकेशनच्या वतीनं जे काही सहकार्य केले असे सर्व नवनीत पब्लिकेशनचे बोरसे साहेब, त्याचबरोबर त्यांची सर्व टीम आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील सर्व इयत्ता पाचवी आणि आठवीला मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी, आमचे आपले विषय तज्ज्ञ, त्याचबरोबर सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक, शैक्षणिक.
त्याचप्रमाणे व्यवस्थापक माननीय संचालक नवनीत पब्लिकेशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वर्गाला मार्गदर्शन करणाऱ्या कार्यशाळेसाठी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेलं आमचा मान, आमचा अभिमान, पाथर्डी तालुक्याच्या शैक्षणिक विकासामध्ये, शैक्षणिक गुणवत्तेच्या विकासामध्ये ज्यांचा नेहमी अधिभार असतो, ज्यांच्या कुठल्याही छोट्या कार्यक्रमाची दखल घेऊन त्याला प्रसिद्धी देण्याचं काम करण्याचं काम जे करतात असे आदरणीय अविनाश भाऊ मंत्री साहेब, आपल्या तालुक्याचे उपक्रमशील गट शिक्षणाधिकारी सन्माननीय श्री शिवाजीराव कराड साहेब, जे कालपासून पुण्यावरून आलेले आहेत. कार्यशाळा आपली आहे, मात्र नियोजन त्यांचं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं नवनीत पब्लिकेशनचं काम करणारे आमचे आदरणीय बोरसे सर, जे आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि तालुका पिंजून काढण्याचं काम, खरोखर तालुका पिंजून काढून आपल्या विद्यार्थ्यांसाठी जे शाळा प्रत्येक शाळेवर जातात, प्रत्येक शाळेला नाविन्यपूर्ण उपक्रम देतात.
साहेब, नोडल अधिकारी रामनाथजी कराड आणि सर्व उपस्थित असलेले नवनीत पब्लिक प्रकाशनचे संचालक यांचं सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि या कार्यशाळेला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वातावरणातून लक्षात येतं की शाळेचा दर्जा, शिक्षक काय करतो इथं. त्याच्यावरून आपण डोक्यात ठेवायचं की या शाळेबद्दल आपल्याला एक चांगलं लिहायचं, यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. तसं मी जसं शिक्षण पाचवीला आलो, माझी 1975-74ची बॅच, त्यावेळीपासून मी गाईड.
कसे घ्यायचे, सोप्याकडून कठीणाकडे जाऊन तो घटक त्यांना अतिशय हसत खेळत कसा त्यांना त्यांच्या अंगी बागवायचा, हे अतिशय सोप्या पद्धतीने बोरसे सर यांनी सांगितलं. सर, खूप तुम्हाला म्हणजे माझ्या पूर्ण आमच्या शिक्षक बंधू आणि भगिनींकडून कृतज्ञता व्यक्त करते, कारण आपल्यासारखे शिक्षकच या समाज व्यवस्थेची नीव आहेत, बरोबर? कारण आपल्याकडे
साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली मिशन आरंभ हा उपक्रम सुरू झाला. खूपच चांगली गोष्ट आहे. तो सगळा उपक्रम आपण अगदी शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतायत आणि त्या जोमाने काम करतायत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
आता नवनीत पब्लिकेशनने आपली जी छान सोय केली, अतिशय दर्जेदार अशी तासिका घेतली, याबद्दल आपण जोरदार टाळ्या वाजवूया, त्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. व्यासपीठावर उपस्थित असलेले माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे विषय तज्ज्ञ श्री बाळासाहेब वामन सर, जे सहाय्यक नोडल अधिकारी मर्दाने सर, ते दुसऱ्याचं कौतुक करतात, मात्र त्यांचं कौतुक जर केलं.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.